राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला मोठी लोकप्रियता मिळत आहे. या योजनेतून पात्र लाभार्थी महिलांना महिन्याला दीड हजार रुपये मिळत असून लाभाचे दोन हप्ते राज्य सरकारनं लाभार्थ्यांच्या खात्यात टाकले आहे. पण ही गोष्ट तुम्हाला कदाचित माहिती नसेल, ती अशी की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीत सरकारनं आता एक महत्त्वाचा बदल करण्याचा निर्णय घेतलाय. त्यानुसार आता आपले सरकार सेवा केंद्रातून लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरता येणार नाहीत, तर फक्त अंगणवाडी सेविकांनाच नव्या अर्जाची नोंदणी करण्याचे अधिकार देण्यात आले आहेत. राज्य सरकारने या संदर्भात जी आर काढलाय, पण आपले सरकार सेवा केंद्रातून लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरता येणार नसल्याने आपले सरकार सेवा केंद्र चालकांमध्ये कमालीची नाराजी पसरली आहे. शासनाने आपले सरकार सेवा केंद्र चालकांना विश्वासात न घेता, थकीत मानधन न देता हा निर्णय घेतलाय, असा आरोप केंद्र चालकांनी केलाय. आतापर्यंत आपले सरकार सेवा केंद्राने लाडकी बहीण योजनेच्या ज्या नोंदणी केल्या आहे त्याचं मानधन शासनानं दिलं नसल्याचं या केंद्र चालकाचं म्हणणं आहे. तर दुसरीकडे राज्य सरकारनं आम्हाला विश्वासात न घेताच हा निर्णय घेतल्याचंही केंद्र चालकांचं म्हणणं आहे. आशा सेविका, सेतू सेवा केंद्र, आपले सरकार सेवा केंद्र, समूह संघटक, सी आर पी अंतर्गत शहरी ग्रामीण लाईव्हलीहूड मिशन मदत कक्ष प्रमुख, सिटी मिशन मॅनेजर, ग्रामसेवक यांच्याकडून अर्ज स्वीकारण्याचे अधिकार कालपासून रद्द करण्यात आले. काही जाहीर करण्यात आलेल्या शासन निर्णयाद्वारे यापुढे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नोंदणीचे काम अंगणवाडी सेविकांद्वारे केले जाणार आहे. या योजनेसाठी नोंदणीचं काम आता मर्यादित स्वरूपात येत असल्यानं हा निर्णय घेण्यात आलाय, असं राज्य शासनाच्या शासन निर्णयात म्हटलं आहे. या योजनेअंतर्गत यापूर्वी अकरा अधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास परवानगी देण्यात आली होती, पण आता या योजनेअंतर्गत प्राप्त होणाऱ्या अर्जाची संख्या मर्यादित होत असल्यानं फक्त अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविकांद्वारेच अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती, असंही या शासन निर्णयात म्हटलं आहे.